महाराष्ट्र सरकारचा विधी आणि न्याय विभाग वनतारा आणि नामनी मठ यांचे वकील एकत्रित येऊन एक, एक प्रस्ताव तयार करणार आहे आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालयाची मान्यता घेऊन माधुरीला परत आणण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे सर्वोच्च न्यायालय माधुरीला परत पाठवत असताना तिच्या आरोग्याची काळजी घेणार आहेच अशा परिस्थितीमध्ये पेटाने चोबडेपणा करायचं काही कारण नाही पेटाला कोणी ना विचारात घेतलं नाही म्हणून महाराष्ट्रात कुठंच माधुरीवर उपचार होणार नाहीत अशा प्रकारची आखल्याची तारीख कारण पेटाय या संस्थेनं सरळ सरळ माधुरीला मंदिरामध्ये ठेवायचं नाही अशी सुपारीस घेतलेली दिसते एवढंच नव्हे तर कर्नाटकातल्या तीन आणि महाराष्ट्रातल्या अजून तीन मंदिरातल्या हत्तींना सुद्धा बाहेर काढायची सुपारी घेतली दिसते आमच्या अनेक वर्षाच्या रूढी परंपरा रीती मोडून पेटाला नेमकं काय साध्य करायचं आहे ही सुपारी घ्यायची जी, जी काय वृत्ती आहे पेटाची ते बरोबर नाही असले धंदे बंद करावेत पेटानं चोबडे करायला कुणीही सांगितलेलं नाही आमच्या हत्तीची काळजी करायला आम्ही समर्थ आहोत ज्या माधुरीसाठी पंचेचाळीस किलोमीटर तोंडात पाणी किंवा अन्न न घेता चालणारे भक्त या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत त्या माधुरीची काळजी पेटानं करायची काही काळजी कारण नाही एवढंच मला त्यानंतर सांगायचं आहे